हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होते स्वामीचरणी प्रार्थना करते आणि परत एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं मी तुमच्यासाठी थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले. माझ्या देवाऱ्यात मी जी देवांची मांडणी केलेली आहे तर ती मांडणी कशा पद्धतीने केलेली आहे, पायरीनुसार देवांची मांडणी कशी करायची हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईकही करा, शेअरही करा आणि सबस्क्राईबही करा. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथं मी कोणतीही पूजा आपल्याला करायची असली तर पहिली ती जागा स्वच्छ असावी. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपले मंदिर कसे असावे? मंदिर हे आपले लाकडीच असावे. मंदिराला तीन पायऱ्या असाव्यात, त्यानंतर पाच पायऱ्या असल्या तरी पण चालतात. आपल्या मंदिरात कळस नसावा. बऱ्याच मंदिरा मंदिरांना वरती कळस असतो, तर तो कळस आहे ना मंदिराला चालत नाही. घरात जो मंदिर असतं आपलं त्या मंदिराला तो कळस चालत नाही. जे मोठे मंदिर असतात ना तर त्या मंदिरांना कळस चालतो. आपले मंदिर जास्त उंच पण नसावे आणि डायरेक्ट जमिनीवर टेकवलेले पण नसावे. जर जमिनीवर तुम्ही मंदिर टेकवलेले असेल, एखादा चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्यायचा आणि त्याच्यावरती ते मंदिर ठेवायचे. तसे डायरेक्ट जमिनीवरती मंदिर ठेवायला चालत नाही. देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करता वेळेस देव्हाऱ्यातले देव आपल्या नजरेसमोर असावे, म्हणजे ते आपल्या छाती इतकेच यायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण आपलं मंदिर बनवायचं. हे मंदिर जे मी बनवलेले आहे तर हे मी माझ्या पद्धतीनं बनवलेले आहे. मला पायऱ्या थोड्याशा लांब पाहिजे होत्या, म्हणजे पूर्ण पायऱ्या पाहिजे होत्या देवाऱ्यामध्ये, तर त्याच पद्धतीने मी तीन पूर्ण पायऱ्या बनवून घेतलेल्या आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असेल. मला जे योग्य वाटलं किंवा मला जे योग्य पद्धतीनं मंदिर वाटलं त्याच पद्धतीनं मी हे मंदिर बनवून घेतलेले आहे. कोणतीही पूजा करायची असली सर्वप्रथम आसन घ्यायचं, एखादी चटई घ्यायची आणि त्याच्यावरतीच पूजेला बसायचं. पूजेला सुरुवात करण्याच्या पहिले आपल्याला दिवा लावून घ्यावा लागतो. तर तुम्ही पाहिले असेल तर इथं मी दोन वाती घेतलेल्या होत्या. दोन वाती एकत्र करायच्या आणि सर्वप्रथम दिवा लावायचा. दिवा डायरेक्ट देव्हाऱ्यात टेकवायला चालत नाही. तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता, नसलीच वाटी तर ता थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावरती दिवा टेकवायचा आणि दिवा प्रज्वलित करायचा. म्हणजे दिव्याच्या साक्षीनं आपण पूजा करतोय. पहिलं आव्हान हे देव म्हणजे दिव्यालाच द्यावं लागते, तर पहिले आव्हान देऊन पूजेला सुरुवात करायची. हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा. तर इथं मी आता तुम्हाला माझ्या देवाऱ्यात मी माझ्या पद्धतीनं जी मांडणी केलेली ना तेच तुमच्यासोबत शेअर करते. असं नाही मी स्वामी सेवेकरी तर मी स्वामींच्या म्हणजे केंद्रानुसारच मांडणी केलेली आहे. मला जी योग्य वाटली ना माझ्या देवाऱ्यात तीच मी केलेली आहे.
इथं पहिल्या पायरीवरती माझ्याकडं स्वामींचा फोटो असल्यामुळं मी पहिल्या पायरीवरती स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. माझ्याकडं तुम्ही पाहिलं असेल विठ्ठल रुक्मिणीची मोठी मूर्ती आहे, त्याबरोबर श्रीकृष्ण, ते श्रीकृष्णाची मोठी मूर्ती असल्यामुळं ते खाली टेकवता येत नाही, म्हणजे खालच्या पायरीवरती. तर इथं मी त्यांना आहे ना पहिल्या पार पायरीवरती स्थान दिलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीला पहिल्या पायरीवरती स्थान दिलेले आहे, मधात फोटो ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूनं श्रीकृष्ण आहे ना तर त्यांना स्थान दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मी वरच्या पायरीवरती माझ्या देव्हाऱ्यातले देव स्थापित केलेले आहे. त्याच्यानंतर खालची जी पायरी आहे ती वरती फोटो ठेवलेले असल्यामुळं मला स्वामींची जी माझ्याकडं मूर्ती आहे तर ती वरच्या पायरीवरती ठेवता येत नाही. तर मग मी खाली स्वामींची मूर्ती डायरेक्ट म्हणजे टेकवायला चालत नाही, म्हणजे ठेवायला चालत नाही, तर एखादं आसन घ्यायचं. हे आसन मी माझ्या हातानं बनवलेले आहे. त्याच्यानंतर परत मी त्याच्यावरती एक आसन टेकवलं आणि त्याच्यावरती स्वामींची मूर्तीची स्थापना केलेली आहे. त्यांना लोड खूप आवडतात, तर दोन्ही बाजूंनी दोन लोड ठेवलेले. तर अशा पद्धतीनं स्वामींची मूर्तीची ना दोन नंबरच्या पायरीवरती मी स्थापना करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर परत मी एक चौरंग टेकवला आणि आपले जेजुरीचे जे खंडोबा आहे ना तर त्यांची मूर्ती बाजूला ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर परत एक चौरंग टेकवला, त्याच्यावरती तुळजापूरची देवीची जी टाक आहे तर ती टाक मी ठेवलेली आहे. खंडोबाची पण टाक आहे आणि तुळजापूरच्या देवीची पण टाक आहे. हे सगळे देव मी केंद्रातल्यानुसारच घेतलेले आहे, म्हणजे केंद्रातूनच मला ते लिहून दिलेले होते, त्या पद्धतीनं मी ते तसे देव घेतलेले आहे. फक्त विठ्ठल रुक्मिणीची आणि श्रीकृष्णाची मूर्ती माझ्याकडं ऑलरेडीच मोठी होती, तर मला त्यांनी ती विसर्जित करू दिली नाही, तर तरी पण मग ते म्हणे तुम्ही देवाऱ्यात ते स्थापित करू शकता. त्याच्यानंतर मी एक चौरंग टेकवला, गाई वसरूची जी माझ्याकडं मूर्ती होती ती मूर्ती स्थापित केली. त्यानंतर स्वामींच्या डाव्या साईडला इथं गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, म्हणजे गणपती बाप्पांना मी स्वामींच्या बाजूनच ठेवलेले आहे. त्याच्यानंतर माझ्याकडं गजानन महाराजाची जी मूर्ती आहे तर ती मी तिथं स्थापित केलेली आहे गणपती बाप्पाच्या शेजारी. अशा पद्धतीनं दोन नंबरच्या पायरीवरती मी देव स्थापित केलेले आहे. जेव्हा आपण देव स्थापित करतो तर ते एकदम खेटी खेटी नसावे, म्हणजे एकदम जवळजवळ टेकलेलेही नसावे, त्यांच्यामध्ये थोडं थोडं अंतर आवश्यक पाहिजे. त्याच्यामुळं देव्हाराही छान दिसतो आणि ते शास्त्रानुसार तसं चालत पण नाही, एकदम शेजारी शेजारी देव, थोडंसं त्यांच्यामध्ये अंतर ठेवायचं. तुम्हाला इथे दिसत असेल तर बरंचसं मी अर्ध अर्ध इंचाचं सगळ्या देवांमध्ये अंतर ठेवलेले आहे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता आहे ना मी खालच्या तीन नंबरच्या पायरीवरती टेकवलेली आहे. तांदूळ घेतलेले, ते तांदूळ थोडेसे लाल करून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या शेजारीच मी इथं लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या साईडनं मी इथं शंख आणि घंटा ठेवलेला आहे आणि घं घंटीच्या शेजारीनं इथं मी माझ्याकडं महादेवाची जी पिंड आहे तर ती स्थापित केलेली आहे. महादेवाची पिंड लाल वस्त्रावरती लाल याच्यावरती ठेवायला चालत नाही, तर मी लो जो लाल चौरंग बनवलेला आहे तर तो चौरंग घेतला, त्याच्यावरती एक प्लेट टेकवली आणि त्याच्यावरती मग महादेवाच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे.
लक्ष्मी मातेच्या मूर्ती शेजारी इथं मी कवड्या ठेवलेल्या आहे. कवड्यासुद्धा तांदूळावरतीच ठेवाव्या लागतात. तर थोडेसे लाल करून घेतलेले तांदूळ आहे आणि त्याच्यावरती कवड्या ठेवलेल्या आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर लक्ष्मी मातेच्या मूर्ती शेजारी कवड्या ठेवल्या. देवीला कवड्या अत्यंत प्रिय आहे, तर मग त्यांच्या शेजारीच मी त्या कवड्या ठेवलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर श्रीयंत्राची कवड्यांच्या शेजारी स्थापना केलेली आहे. माझ्या देवाऱ्यामध्ये मी गजलक्ष्मी म्हणजे हत्तीसुद्धा ठेवलेले आहे. आपण त्याला गजलक्ष्मी म्हणतो. तर हे मी मागच्या संक्रांतीच्या वेळेस घेतलेले आहे ना, तर खूप जड आहे. तर ते घेताना दोन्ही हातांना घ्यावं लागतात, म्हणजे एका हातातून पडण्याची भीती वाटते. तर ते आपल्याला ठेवताना असे क्रॉसमध्ये ठेवावं लागतात. तर तिथं खालच्या म्हणजे पायरी संपल्याच्या नंतर मी ते खालच्या याच्यावरती ठेवलेले आहे, तुम्हाला दिसलं असेल. त्याच्यानंतर स्वामींना एक लोटा भरून ठेवत असते. तर स्वामींच्या फोटोजवळ एक लोटा भरून ठेवला, दु देव्हाऱ्यातल्या देवांसाठी वेगळं पाणी ठेवलं. आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्याला अष्टकमल स्थापित करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्या पूजा ज्या केल्या जातात दररोजच्या त्या सफल होतात. तर त्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण कलश स्थापित नक्कीच करायला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल इथं मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक सुपारी, एक नाणं, एक फूल, त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा. तुम्ही इथं नागवेलीचे पानं जरी घेतले तरी चालते, पण मी इथं आंब्याचे पानं घेतलेले. आंब्याचे पानं काय होतात, जास्त दिवस म्हणजे लवकर सुकत नाही, जास्त दिवस टिकतात. म्हणजे नेहमी नेहमी कलस बदलण्याची गरज नाही. फक्त मी वरचा जो आपला नारळ असतो ना, तर तो स्वच्छ धुवून घेत असते. तर अशा पद्धतीने इथं मी आंब्याला सात पानं लावून घेतलेले. तुम्ही सातही लावू शकता किंवा पाचही लावू शकता, तुम्ही तसे अकराही लावू शकता, पण इथं मी सात पानं लावून घेतलेले. इथं मी थोडंसं मळवट भरून घेते आहे नारळावरती, दिसायलाही छान दिसतं आणि तसंही मळवट भरणं चांगलं असतं. तर इथं मी हळदीच्या साहाय्याने इथं नारळावरती ह्या पद्धतीनं मळवट भरून घेतलेलं आहे आणि लगेच मग त्यामध्ये नारळ पाण्यामध्ये टाकून दिलेलं आहे, म्हणजे ठेवलेलं आहे. त्यानंतर नारळालासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि इथं ना आपल्याला कलसाला आहे ना पाच बोटं आणि एक स्वस्तिक काढल्या काढल्या जातं. तुम्ही नाही स्वस्तिक काढलं तरी पाच बोटं जरी आपल्याला कुंकवाचे लावावे लागतात. तर इथं मी पहिले तीन बोटं मारून घेत असते आणि त्याच्यानंतर मधात स्वस्तिक काढत असते आणि परत एका साईडनं दोन बोटं लावत असते. आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये पाच देव तरी स्थापित करणं खूप गरजेचे आहे. त्यामध्ये महत्त्वाचे देव कोणते, तर त्याच्यामध्ये जेजुरीचे खंडोबा येतात, तुळजापूरची देवी येते, त्याचबरोबर महादेवाची पिंड, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता आणि त्यानंतर येतात बाळकृष्ण. बाळकृष्ण हे आपल्याला आपल्या लग्नामध्येच दिलेले असतात, तर ते बाळकृष्ण येतात. तर असे मिनिमम आपल्या देव्हाऱ्यामध्ये देव पाहिजे. त्याच्यानंतर आपण जास्तीचे देव वाढवू शकतो. तर आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहतो, तर इथं गजानन महाराजांना खूप मानतात. तर इथं मी गजानन महाराजाची पिंड ठेवलेली आहे. जे केंद्रात सेवेकरी असेल किंवा केंद्रातली सेवा करत असेल तर त्यांच्या घरामध्ये तुम्हाला श्रीयंत्र, कवड्या अशा बऱ्याचशा गोष्टी दिसणार, म्हणजे केंद्रानुसार तुम्हाला त्यांचा देव्हारा दिसणार. तर सांगण्याचा उद्देश एवढा की आपल्या देव्हाऱ्यामध्ये एवढे तरी देव असावे की ज्या देवांची आपण सेवा करू शकतो, तर ते देव आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायलाच पाहिजे. आणि आपण नंतर जे जास्तीचे देव वाढवले, एकदम जास्त पण देव ठेवायचे नाही आणि जास्त कमी पण देव ठेवायचे नाही. जेवढे आपल्या देवांची आपल्याकडून सेवा होणार तेवढेच देव आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे. मी जास्तीचे देव काही वाढवलेले नाही, माझ्या देव्हाऱ्यामध्ये एवढेच देव मी ठेवलेले, तुम्ही पाहिलं असेल. सगळ्या देवांना छान फुलं म्हणजे वाहून दिलेले आहे. त्याच्यानंतर इथं मी तुळशीपत्रसुद्धा वाहिलेले आहे, म्हणजे मंजुळा, विठ्ठल रुक्मिणीला मंजुळा खूप आवडतात, तर त्यांच्यासाठी मंजुळा ठेवल्या. त्याच्यानंतर स्वामींनाही एक मंजुळा अर्पण केली. त्याच्यानंतर आपल्याकडून दररोज नैवेद्य नाही दाखवणं झाला तरी चालेल, पण खडे साखरेचा नैवेद्य, साधा साखरेचा नैवेद्य आपण जरूर अर्पण करायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं मी माझ्या देवाऱ्यात मांडणी केलेली आहे. थोडीशी मी माझ्या मनानं केलेली आहे, थोडीशी मी केंद्रातल्यानुसार केलेली आहे. मला जशी योग्य वाटली तशा पद्धतीनंच मी ती मांडणी केलेली आहे. एवढी सुंदर पूजा केल्या जाते. तर एक छोटंसं जे बाऊल असतं ना, तर ते पण मी थोडंसं तिथं सजवून ठेवत असते देव्हाऱ्यापुढं, फक्त सजावटीसाठी. तसं ते ठेवणं गरजेचं नाही, फक्त सजावट म्हणून एक छोटीशी रांगोळ टाकत असते. तर अशा पद्धतीनं मी माझ्या देव्हाऱ्यातली मांडणी केलेली आहे माझ्या पद्धतीनं, असं नाही मी केंद्रातल्यानुसारच केलेली आहे. जे स्वामी सेवेकरी असतील ते केंद्रातल्यानुसारच मांडणी करतात. मी पण स्वामी सेवेकरी आहे, पण मी माझ्या पद्धतीनं माझ्या मनानं मी मांडणी केलेली आहे. हे मांडणी करताना माझं काही चुकलं पण असेल, पण चुकीची मांडणी केली म्हणजे काही चुकीचं घडलं का? नाही, माझ्या आयुष्यात तर सगळं चांगलंच घडलेलं आहे. तर स्वामींना फक्त त्यांची सेवा आवश्यक आहे. स्वामींना फक्त त्यांना वेळ देणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त सेवा करा, तुमचं चांगलंच होणार, असं स्वामींचं म्हणणं आहे. तर ही मी माझ्या पद्धतीनंच मांडणी केलेली आहे. जेव्हा आपण स्वामींची मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापित करतो ना, तर त्या मूर्तीच्या समोरची जी जागा असते ना, तर ती पूर्ण मोकळी ठेवावी लागते. पण इथं जर मी मोकळी ठेवली असती तर मग बाकीचे देव ठेवण्याचा थोडासा प्रॉब्लेम आला असता. पण जे स्वामी सेवेकरी असतात ना, तर ती समोरची जागा आहे ना थोडीशी मोकळीच ठेवतात. ज्यांचे तुम्ही मंदिर पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्यांची समोरची जागा आहे ना थोडीशी मोकळी असते. तर मी माझ्या पद्धतीनंच मांडणी केलेली आहे. जे बरोबर आहे ना तर ते स्वामी महाराजांना, आणि जे चुकलं किंवा चुकत असेल तर ते मला. स्वामी महाराज हे प्रेमळ आहे, दयाळू आहेत आणि जे काही चुकत असेल तर ते आपल्या भक भक्तांना नक्कीच माफ करतात. तर फक्त स्वामींना सेवा आवश्यक आहे. अशा पद्धतीनं मी माझ्या देव्हाऱ्यातली मांडणी केलेली आहे. काही चुकलं असेल तर तुम्ही मला नक्कीच माफ करसाल. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूयाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.